तर पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहिलं पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांना मानाचा jay bhim, जय शिवराय गाईज. तर मग काय बोलता गाईज? तर चला, भरपूर दिवसांनी आपण ब्लॉग काढत आहोत, कारण की गाईज काय झालं माहिती का, मला नवीन नोकरी लागल्यामुळे माझी ड्युटी अशी खतरनाक आहे की मी सकाळी उठतो नऊ साडेनऊला आणि दहा साडेदहाला घर सोडतो आणि डायरेक्ट रात्री बारा वाजता येतो. त्यामुळे तुमच्या ताई काय सम्यक शाळेत गेल्यानंतर ताई पण घरी असतात, तर त्यामुळे ब्लॉग आपले येतच नव्हते. तर आता आपण एक मस्तपैकी एक आता आपण एक आज ब्लॉग काढत आहोत, तुमच्यासमोर सादर करत आहोत. तर आपण आपल्या चिखलोली परिस परिसरामध्ये अंबरनाथमध्ये आपल्या इथे जवळच एक मेळा लागलेला आहे. आपण ते मेळ्याला आता भेट द्यायला चाललेलो आहे. चिखलोली परिसरातले आमचे जे दादा आहेत, आमचे ते दादा भोईर दादा, त्यांनी एक मेळा लावलेला आहे. तर आपण तिथं ते मेळ्याला भेट द्यायला चाललेलो आहे. ते मेळ्यामध्ये काय काय असणार आहे, कसं कसं असणार आहे, आपण काय काय राईड करू शकतो, काय काय करू शकतो, तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. तर तुमचे ताई, मी आणि तुमचा आवडता विराट, तर असं आम्ही चाललेलो आहोत भव्य दिव्य मेळ्यामध्ये. तर चला, थोड्याच वेळात आपलं तिथं आगमन होणार आहे. आगमन झाल्यानंतर आपण तुम्हाला भेटूया परत आणि तुम्हाला आपण त्या व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूया आमच्या परिसरातला भोईर दादांनी भरवलेला चिखलोली महोत्सव तर कसा आहे तो. चला तर मग पुन्हा एकदा
तर चला गाईज, रेडी होऊन आता चाललोय आम्ही.
ये
फर्स्ट टाइम आमच्या इकडे जत्रा भरवली आहे आपल्या भोईर दादांनी. खरंच भोईर दादांचं खूप मनापासून स्वागत आहे. फर्स्ट टाइम जत्रा भरवलेली आहे आणि भरपूर आम्हाला लांब जावा जायला लागायचं, पण आता काही जायची गरज नाही. दरवर्षी आमच्याच इथं आम्ही जत्रा बघायला जाणार आहोत. तर चला आपण लगेच भेटूया जत्रेमध्ये. चला
पाण्याची बॉटल.
चला आपण आलोय बघा मस्तपैकी जत्रेमध्ये. तुम्हाला दाखवते मी, आले बघा, एंट्री झाली आहे आपली. तुम्हाला दाखवते मी बॅक साइड करून.
बघू शकता,
हे बघा,
व्हिडिओमध्ये घेते ना, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य स्टॅच्यू.
हे बघा, मस्त डेकोरेट केलं आहे, बघू शकतात. हे बघा, हे बघा. चला आतमध्ये जाऊया आपण, काय काय आहे जत्रेमध्ये बघण्यासारखं.
चला तर मग या गाईज, आपण बघूया काय काय आहे आतमध्ये ऍक्टिव्हिटीज, दाखवूया तुम्हाला. चला तर आमच्या बरोबर जोडत शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघा.
मम्मी फुग्या फुग्या.
तर बघू शकता इथं कॉस्मेटिक सामान आहे भरपूर. हे बघा, हे बघा, कॉस्मेटिक सामान आहे, सेल आहे, सेल वीस रुपये.
यांचं
बघू शकता गाईज, हे बघा इलेजर, काय छान छान इलेजर आहेत, फक्त ऑनली दहा रुपयाला.
हे बघा,
हे बघा, हे बघा बर्गर खायचं आहे का कोणाला बर्गर?
बर्गर पण आणि हा पेन
हे बघा बर्गर खाऊ शकतात.
इरेजर आहे ना तुझ्याकडे?
आणि कलर स्केच पेन.
हम्म हे बघा मस्त मस्त आहे भवरा, सगळे असे वेगवेगळे स्टाईल मध्ये आहेत बघा इलेजर. हे बघा चेरीचं पण आहे.
आणि इथे
चला पुढे जाऊया.
हो,
हे बघा वेगवेगळे प्रकारचे असे मिकी माऊस मध्ये शॉप आहेत
आणि
हे कसं माहिती का, दोन जणांना फक्त वर.
इलेझरचे. हे बघा, तर हे बघा सोना आपला शॉप दाखवतोय, इलेझर शॉप. हे बघा मस्त मस्त पैकी आहेत बघा, सेल लागलेला आहे, फक्त दहा रुपये, तीस रुपये, वीस रुपये असं आहे, बघू शकतात.
आणि हा पण एक पेन.
मस्तपैकी इथं खेळणी आहे बघा, खेळणी बघा, खेळणी. हा बघा बाबा कसा वाचतोय, डुम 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 डुम. हे बघा खेळणी आहे बघा मस्त मस्त पैकी. हे बघा कॉस्मेटिक सामान पण आहे.
बाबा मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
तर हे बघा मस्त टॉल आहे खाण्याचा, कुणाला खायचंय पेमेंट करा पटापट आणि खायला या बरं. जाऊ राकेशजी पुढं.
कोणाला खायचं असेल तर या, पेमेंट करा आणि तुम्ही खायला घ्या.
हा मी पार्सल पाठवते, पटापट पाठवा. बघा रेवडी बिवडी बघा, ते रेट विचारतायत, पटापट पटापट या. कमी. हे बघा इथून तिथून खाण्याचे स्टॉल आहेत सगळे, तर आपण एवढं दाखवू नाही शकत. चला आपण राईड वगैरे करायला जाऊया आता. चला
तर बघा हे आता आपण आलेलो आहे आई एकविरा.
आई एकविरा म्हणून शॉप आहे यांचं जेवणाचं. हे बघा मोठं फ्रॉन्स आहे इथं, क्रॅप आहेत, पापलेट आहेत. हे बघा सगळे नॉनव्हेज डिश आहेत बघा.
मॅडम कसं आहे?
जोराने आवाज द्या ना, द्या ना.
इथून तिथून बघा मस्त सजावट केलेली आहे डिशची.
आणि हे कितीला लॉलीपॉप?
बघा या शॉपला व्हिजिट द्या, ह्या काकींना नक्की व्हिजिट द्या शॉपला. हे बघा खूप छान छान डिशेस आहेत. हे बघा एक नंबर आहे, प्राइस पण एक नंबर आहे, बघू शकतात गाईज.
किती प्रकारचे आहे. आणि थाळी किती?
मम्मी येताना मला
हे बघा इथं पण नॉनव्हेज डिश आहेत बघा मस्तपैकी. ते काय आहे फर्स्ट?
चिकन पकोड़ा है, पहाड़ी टिक्का है, मलाई टिक्का है, चिकन टिक्का है, चिकन रोल है, क्रिस्पी है, वन मिनट हाँ चिकन कटलेट है, चिकन बटर स्टिक है, चिकन ड्रम स्टिक है, हाफ तंदूरी है, चिकन पकौड़ा बताया था, कैप्सिकम टिक्का है, चिकन लॉलीपॉप है एंड चिकन कीमा पाव है एंड शावरमा है
हा बाद में शावर.
बघा, इथं पण विजिट द्यायची असेल तर नक्की द्या. काकी असतील इथं, बघू शकतात. तर हे बघा, इथं मस्त सोनू एकटा एकटा दाबून हाणतोय. कुल्फी नको, मला सर्दी आहे, नको खा तू. तर हे बघा, मस्त इथं पान शॉप आहे. हे बघा.
हो, कुठलं पान आहे हा?
मगई है, मगई मगई डबल पान डबल टेस्ट चालीस ला एक है.
मगई.
कलकत्ता मीठा तीस, बनारसी मीठा बीस, तीस, मलाई और चॉकलेट
आणि हे
वो जलने वाला पान नहीं है आपके पास?
पचास रुपए का है फायर.
पचास रुपए का है. कहाँ पे ला रहे क्या?
खिला रहा है
कब तक आएगा?
देखो ना, खिला रहा
वो मुंह में त- लगता नहीं ना चटका?
मगई पान
खत्म झाले बघा.
तीस वीस.
ये देखो, जलने वाला पान. किसी को खाना हो तो आओ जल्दी जल्दी ट्राई करने के लिए. ये देखो, जल रहा पान. ये लड़की खाएगी अभी, देखो. अयो, खाल्लं रे बाबा. <laughs> ओ ताई, फिलिंग कशी आली हो पानची? अहो, युट्यूब मध्ये आले बरं का तुम्ही, युट्यूब मध्ये आले. लाईव्ह नाही, YouTube vlog बनतोय. या ताईंनी मस्त पैकी जळलेलं पान खाल्लेलं आहे. मस्त फिलिंग आलेली वाटतं त्यांना. बघू शकता. आणि इथं बघा, पानची व्हरायटी बघा, भरपूर आहेत. हे बघा.
वीस रुपये.
देखो, झुमकावाली इकडे चालू आहे डान्स वगैरे तिकडे.
हे महात्मा गांधीमध्ये होती ते ते
देखो आप क्या करने वाले, फुगे फुलाने वाले. ये देखो. आय, टुडू टुडू. जा सोनू, जा जा, त्याच्यामध्ये जा, जा ना पुढं. ये देखो. आणि हे बघा, भरपूर असे राईड आहे तिथं. तर आपण जाणार आहोत. चला आता राईड करायला. हे बघा, आणि इथं शॉप आहेत गेमचे सगळे. तर चला, आपण राईड मध्ये बसूया. तर ये देखो, ये राइड में अभी सोनू बैठने वाला है. ये देखो, सोनू बहुत खुश हो गया बैठने के लिए. अभी बैठेगा सोनू भी मस्त. ये देखो, राइड मध्ये सोनू बसलेला आहे एकटाच. सोनू, हाय कर सोनू. हुर्रे! सोनू, हाय. ये देखो, आकाश पालना. हे बघा स्विमिंग पूल. या पाळण्यात बसूया आपण. चला, भरपूर अशा राईड आहे इथे. मग खूप सारे आहेत, खूप सारे आहे. बाप रे बाप, खूप सारे आहेत. ब-, बघू शकता तुम्ही. इकडे पण आहेत पूर्ण पूर्ण राईडच आहे. बघा विमानाचा आहे तिकडे, बघा बघू शकता तुम्ही. हे बघा भरपूर अशा राईड आहेत. हा, मस्त मस्त स्लाइड आहे. हे बघा राईड आहे, सॉरी. हे बघा इथे भरपूर मुलांसाठी तर भरपूर राईड आहेत, बघू शकतात. खूप मोठं आहे हे ग्राउंडच आहे. हे बघा आकाश पाळणा, आकडा
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
आकडा आकडा. हे बघा लय भारी.
अरे पप्पा चालले.
आता चला तुम्हाला दाखवते लावणीचा कार्यक्रम.
तर बघू शकता गाईस, आता तुमच्या कुसुमताई आगवाल्या पान खाणाऱ्या आहे. आणि हे बघा बनवायला सुरुवात. हे बघा, हे काय गुलकोन, हे तुटीफुटी.
पहिले शेड लावून.
हे बघा, आणि हे काय टाकलेलं आहे, काय खोबरा किस, खोबरा किस टाकलाय, ग्रास टाकलेला आहे अशा प्रकारे. आणि हे बघा आग लावलेली आहे. हे बघा बघू शकता कसं वाटलं. आणि अशा प्रकारे तुमच्या कुसुमताईने गरम पान खाल्लंय, आगीचं पान खाल्लेलं आहे. बापरे. आणि अशा प्रकारे पान खाल्लेलं आहे तुमच्या ताईनी आगीचं, बघू शकता तुम्ही.
हे बघा यांनी पण ट्राय करायला घेतलंय. हम्म. हम्म.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.